अमरावती जिल्ह्यात एकाच दिवशी चारशे अनुकंपा उमेदवारांची नियुक्ती. नमस्कार, मी Sanjana Bhambore, Blue Storm T V news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी अमरावती जिल्हा प्रतिनिधी सचिन ढोके यांच्याकडून. राज्य शासनाच्या निर्देशनानुसार अनुकंपा उमेदवारांची नियुक्ती आणि महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून निवड करण्यात आलेल्या लिपिक टंकलेखक पदावरील चारशे उमेदवारांना शनिवारी नियुक्तीपत्रे प्रदान करण्यात आली. संत ज्ञानेश्वर सभागृहात हा कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाला खासदार डॉक्टर अनिल बोंडे, आमदार संजय खोडके, रवी राणा, सुलभा खोडके, प्रताप अडसड, प्रवीण तायडे, विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंगल, जिल्हाधिकारी आशिष येरेकर, पोलीस आयुक्त अरविंद चावरिया, आदिवासी विभागाचे अपर आयुक्त जितेंद्र चौधरी, उपविभागीय अधिकारी सिद्धार्थ शुक्ला, अप्पर पोलीस अधीक्षक पंकज कुमावत, वनसंरक्षक अर्जुना के आर, पोलीस उपायुक्त रमेश धुमाळ आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मुंबई येथील राज्यस्तरीय कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण करण्यात आले. यावेळी वन विभागात नवनियुक्त कर्मचारी ज्योती कोरडे आणि पोलीस विभागातील धनश्री टेकाम यांनी मनोगत व्यक्त केले. निरीक्षण अधिकारी चैताली यादव यांनी संचालन केले. निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर यांनी उपस्थितांचे आभार मानले. विभागात अकराशे उमेदवारांना नियुक्तीपत्रे. जिल्ह्यात साधारणतः चारशे जणांची नियुक्ती करण्यात आली. या नियुक्ती होण्यासाठी सर्व विभागांनी सकारात्मक दृष्टिकोन बाळगल्याचे विभागीय आयुक्त डॉक्टर श्वेता सिंघल यांनी सांगितले. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेट्ससाठी आपण पाहत राहा blue storm T V news.